Hello friends, welcome back to my channel Pranali Betal blog. कसे आहात तुम्ही सगळे? आज मी तुम्हाला घरगुती सोप्या पद्धतीने खूप इझिली घरच्या घरी डोळ्याखालील काळी वर्तुळे म्हणजे डार्क सर्कल दूर करण्याचा खात्रीशीर घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक काकडी. तर काकडी अर्धी कापून घ्यायची आहे. डार्क सर्कल दूर करण्याचा हा खात्रीशीर घरगुती उपाय आहे. त्यासाठी स्वच्छ काकडी धुवून घ्यायची आहे. तुम्हाला माहिती आहे काकडी अगोदरच रसाळ असते, तर आपल्याला अर्धी काकडी होऊन जाणार, अर्धी काकडी घेतली तरी चालेल. तर स्वच्छ काकडी धुवून घ्यायची, ती किसून त्याचा रस आपल्याला घ्यायचा आहे. डोळ्यांच्या खाली काळी वर्तुळे का येतात, कारण काय, थोडक्यात सांगते. अपर्याप्त झोपेमुळे रक्तभिसरण बिघडू शकते आणि रक्तातील ऑक्सिजनची पातळी खूप कमी होऊन जाते. त्यामुळे अंतर्निहित रक्तवाहिन्या अधिक गडद होते, त्यामुळे काळे वर्तुळे निर्माण होतात. किंवा ॲलर्जी आणि अनुशासिक रक्तसंचय ॲलर्जिक प्रतिक्रियांमुळे हिस्टामाइन सोडण्याचा चालना मिळते, ज्यामुळे रक्तवाहिन्याचा विस्तार होतो आणि डोळ्यांच्या आजूबाजूच्या नाजूक त्वचेमध्ये द्रव जमा होतो. ॲलर्जीमुळे नाक बंद होण्यामुळे रक्तवाहिन्या वाढू शकतात, ज्यामुळे जळजळ होऊन काळी वर्तुळे निर्माण होतात आणि रक्तप्रवाह वाढतो. तर किसलेल्या काकडीचा तीन चमचे रस आपल्याला घ्यायचा आहे. डार्क सर्कल सात दिवसात होतील गायब, शहनाज हुसेन सांगतात हा जगातला नंबर वन उपाय आहे. त्यासोबतच चेहऱ्यावर पण येईल तेज. किसलेल्या काकडीचा रस हा एक प्रभावी उपाय आहे. थंड काकडीमध्ये व्हिटॅमिन, अँटीऑक्सिडंट्स आणि सूज विरोधी गुणधर्म असतात. डोळ्यांच्या खालची काळी वर्तुळे कमी करण्यासाठी हे उपाय फायदेशीर आहे. पण आपल्याला कायमचे डोळ्याखालची वर्तुळे का घालवायची असतील तर त्यासोबत म्हणजे की काकडीच्या रसामध्ये आणखी इन्ग्रेडियंट्स ॲड करावी लागेल. तर तुम्ही कद्दू किसणीच्या सहाय्याने काकडी किसून काकडीचा रस इझिली काढू शकता. हा घरगुती उपाय एकदम चमत्कारी आहे. डोळ्याखालची काळी वर्तुळे किती मुलींना डल लुक देते, त्यासाठी त्या एकदम परेशान होऊन राहतात. पण आता घाबरण्याची काहीच कारण नाही आहे. हा उपाय तुम्ही जर एकदा कराल ना तर तुमच्या डोळ्याखालची वर्तुळे कायमचीच रिमूव्ह होणार आणि तुम्हाला तुमचे सुंदर रूप दिसायला मिळणार. तुम्ही गोड दिसायला लागाल. तुम्ही तुमच्याकडे सगळे बघायला लागेल की अगोदर हिच्या डोळ्याखाली काळी वर्तुळे होती आणि आता हिचा चेहरा एकदम कसा काय स्मार्ट दिसायला लागला, म्हणून सगळे तुम्हाला विचारायला येणार, सगळे शॉक होणार तुमचा चेहरा बघून. तर हा उपाय नक्कीच करा. तर तुम्हाला ह्या पद्धतीने काकडीचा रस काढून घ्यायचा आहे, काकडी किसून.
तर आपल्याला किसलेल्या काकडीचा रस स्वच्छ काचेच्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. मी आपल्या हातालाच ज्युसर बनवलेला आहे. काकडीचा किसलेला किस आपल्या हातामध्ये घेऊन बाउलमध्ये काकडीचा रस काढत आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपे वाटत असेल काकडीचा रस काढणे, तुम्ही त्या पद्धतीने काढू शकता. म्हणजे की रुमालमध्ये टाकूनसुद्धा तुम्ही पिळू शकता काकडीचा रस कटोरीमध्ये. मी ह्या पद्धतीने काढते, मला ह्या पद्धतीने इझी वाटते, तर मी ह्या पद्धतीने रस काढलेला आहे बाउलमध्ये. आता आपण याच्यामध्ये ॲड करूया दुसरे आपण काकडीच्या रसामध्ये ॲड करूया ते आहे ॲलोवेरा जेल. तुमच्याकडे गार्डनमध्ये कोरफड असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता. कोरफडीचे फ्रेश गर तुम्ही घेऊ शकता, नसेल तर पतंजलीचे ॲलोवेरा जेल पण घेऊ शकता. त्या तर ह्या पद्धतीने मी कोरफडीमधले जेल बाहेर काढून घेत आहे. तर सर्वात आधी घेतले होते आपण काकडीचा रस, त्यामध्ये ॲड केले आहे ॲलोवेरा जेल. आता आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊया बदामचे तेल एक चम्मच, बदामचे तेल व एक व्हिटॅमिन ई कॅप्सूल. हे सगळं छान एकत्र करून ते मिक्स करून तुम्ही सात दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता हे वापरायचे कसे, रोज रात्री चेहरा व डोळे धुवून घ्यायचे आहे आणि हे तयार जेल डोळ्याभोवती गोल आकारामध्ये मसाज करून लावायचे आहे. कमीत कमी पाच मिनटं मसाज करायची आहे. हे रात्रभर असंच ठेवायचं आहे. सकाळी उठल्यानंतर स्वच्छ पाण्याने डोळे धुवून घ्यायचे आहे. हा उपाय रोज रात्री करा. सात दिवसात तुमच्या डोळ्याखालील काळी वर्तुळं गायब झालेले असतील. हा उपाय उपयोगाचा वाटलाय ना, तर लगेचच हा उपाय आपल्या जवळच्या लोकांना सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा हा नक्की उपयोगाचा ठरेल.